शरण गेली आणि मोठी ऑफिसर होऊन आता ती आदिवासी मुलांना शिक्षण देते पुढचं. असं भांगात तुळस यावी तसं. तर बरोबर की नाही? तर अशा प्रकारे ते चंदन, असं खोड चंदनाचं ना, ते एवढं महागायचं, आपण आणायचो. पण मलया पर्वतावर ह्या चंदनाची खूप झाडं, तिथली जी भिल्लण आहे ना, ती जेवण बनवायला, भोजन करायला ते चंदनाची लाकडं सरपण म्हणून वापरते. त्या चंदनाला किंमत आहे का हो? सरपण झालं की नाही त्याचं? कारण काय? जास्त मिळतं. तसं उठसूट जर न बोलवल्याशिवाय आपण कोणाकडे गेलं तर किंमत राहील का हो? नाही ना. तर आपण बोलवल्याशिवाय जाऊ नये, हे आपल्या ह्याच्यावर लिहून ठेवावं. आपलंच मान आपण सांभाळायचं, कोण आपल्याला मान देणार नाही. आपली मर्यादा, आपला मान आपण ओळखायचा असतो. वाटेत कोणी म्हणाल चला आमच्या घरी, हो आलेच असं म्हणावं, आता नाही पुन्हा कधीतरी, बरोबर की नाही? एक म्हणण्याची पद्धत असते, बाबा चला आमच्या घरी असो. पण काही लोक स्वतःचा अपमान स्वतः करून घेतात, तसं नाही. म्हणून चंदनाची तुम्हाला कथा सांगितली होती की चंदन सरपण म्हणून भिल्लीण जे जाळतं ते आपण एवढंसं खोड खूप किंमत देऊन विकत घेतो, कारण जिथे नाही त्याला त्याची किंमत कळते. तसं उठलं सुटलं गेलं तर किंमत राहत. तेच माहेराचं सुद्धा. पंढरीनाथ महाराज की.